दहावीच्या परीक्षेला 1 मार्चपासून सुरुवात झाली आहे. परीक्षेच्या पहिल्याच पेपरला एका विद्यार्थ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. पेपरच्या आदल्या रात्री वडिलांचे निधन झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पेपरच्या तासभर अगोदर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वडिलांवर अंत्यसंस्कार करून विद्यार्थ्याने पेपर दिला. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यात ढाळेगाव इथे राहणाऱ्या ऋषिकेश रामनाथ पुरी याने वडिलांचे अंत्यदर्शन घेऊन मराठीचा पेपर दिला. याबाबत मिळालेली माहिती अशी की अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव इथला ऋषिकेश पुरे हा लातूर तालुक्यातील बोरीसलगरा इथे मामाकडे शिक्षणासाठी राहतो. दहावीच्या परीक्षेसाठी त्याचे केंद्र बोरी इथे होते. पण गुरुवारी सायंकाळी त्याच्या वडिलांचे अपघाती निधन झाले. ऋषिकेश त्याच्या गावी रात्री पोहोचला, तर वडिलांवर अंत्यसंस्कार शुक्रवारी सकाळी करण्यात आले. वडिलांवर सकाळी 10:30 वाजता अंत्यसंस्कार केल्यानंतर ऋषिकेशची परीक्षा केंद्र 100 किलोमीटर दूर होते. त्यामुळे पेपर देता येणार नाही असं त्याला वाटलं. वडिलांच्या निधनामुळे त्याची मानसिक स्थितीही नव्हती. पण नातेवाईकांनी शिक्षण विभागाला ही अडचण कळवली. त्यानंतर शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी ऋषिकेशची भेट घेत त्याला सर्व परवानग्या मिळवून देत जवळच्या परीक्षा केंद्रात पेपर देण्याची सोय केली. वडिलांचे निधन गुरुवारी सायंकाळी झाले. त्यांच्यावर शुक्रवारी सकाळी 10 वाजता अंत्यसंस्कार केले गेले. त्यानंतर तासाभरात वडिलांचे अंत्यदर्शन घेऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार केल्यानंतर ऋषिकेश परीक्षेला गेला.